नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर E P S ninety five पेन्शनधारकांसाठी वाढीव पेन्शनबाबत बैठकीतून आली मोठी बातमी. बघा, पेन्शन अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बैठकीतून आलेली ही पेन्शनबाबत मोठी बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, E P S ninety five पेन्शनधारकांसाठी वाढीव पेन्शनबाबत बैठकीतून आली मोठी बातमी. बघा, पेन्शन अपडेट. सेवानिवृत्ती निधी व्यवस्थापक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारकांनी मंगळवारी त्यांची किमान पेन्शन किमान मासिक पेन्शन सात हजार पाचशे रुपये वाढवण्याच्या मागणीसाठी उपोषण करण्याची धमकी दिली. सध्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओच्या कर्मचारी निवृत्ती वेतन योजना पंच्याण्णव अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये लागू केलेल्या नियमानुसार किमान मासिक पेन्शन रुपये एक हजार मिळते. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी जास्त पेन्शनबाबत मोठी बातमी काय आहे बघा. समितीने मंगळवारी जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णवच्या या राष्ट्रीय आंदोलन समितीच्या नेतृत्वाखाली पेन्शनधारक हे किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय राजधानीतील जंतर मंतर येथे दुसरे बेमुदत उपोषण सुरू करणार आहेत. सात हजार पाचशे रुपयांसह विविध लाभांची मागणी या ठिकाणी विविध लाभांची मागणी केली जाईल. केंद्रीय कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांनी आश्वासन देऊनही त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नसल्याचे समितीने म्हटले आहे. बघा, पेन्शनधारकांची माहिती मागवली जात आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला दीड वर्ष उलटून गेल्यानंतरही निवृत्ती वेतनधारकाचा डेटा केवळ वाढीव निवृत्ती वेतनासाठीच मागवला जात आहे. आता ई पी एफ ओने दोन हजार चोवीसपर्यंत वेळ मागितला आहे. कर्मचारी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आणखीन वेळ कि कधी मागणार याची शाश्वती नसल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. ई पी एफ ओने आतापर्यंत चार वेळा मुदतवाढ मागितली आहे. या उच्च निवृत्ती वेतन संदर्भात नवीन कायदा काय आहे बघा. या दिरंगाईमुळे आगामी काळात आमच्या वाढीव पेन्शनचे काय होणार याबाबत विद्यमान पेन्शनधारक व इतर कर्मचाऱ्यांवर ताण आहे. एम्प्लॉईज पेन्शन स्कीम पंच्याण्णव म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना आता तर सध्या केंद्र सरकार पुन्हा सत्तेवर आली, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य होणार नाही आणि वाढीव पेन्शन न देण्याबाबत केंद्र सरकार नवा कायदा आणणार असल्याची चर्चा सुरू आहे. ई पी एस पंच्याण्णव निवृत्ती वेतनवाढ हे केंद्र सरकारने खुद्द पेन्शन योजना बंद केली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सेवानिवृत्त निवृत्ती वेतनधारक श्री नामदेव म्हणाले की सध्याचे केंद्र सरकार आणि त्यांचे काही गोरखधंदे पाहिल्यापासूनच पेन्शन योजनेच्या विरोधात आहे. त्यांचा त्यांचा मार्ग असेल तर पेन्शन बंद करावी, निवृत्ती वेतन ही उपकार आहे असे त्यांचे नेहमीच मत होते. त्यामुळे निवृत्तीनंतर निवृत्ती वेतन देण्याची गरज नाही अशाच वादामुळे जुन जुनी पेन्शन बंद झाली. सैन्यातील पेन्शनही बंद झाली. यावेळी केंद्र सरकार पुन्हा सत्तेत आली. सर्व कर्मचारी पेन्शन योजना पंच्याण्णव योजना बंद करू शकते. बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही उच्च निवृत्ती वेतन दिले नाही. या उच्च निवृत्ती वेतनाबाबत सर्वोच्च न्यायालयासमोर सादर करण्यात आलेले सर्व पुरावे आणि युक्तिवाद विचारात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने उच्च निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय दिला होता. तरीही दीड वर्ष उलटून गेले तरी उच्च निवृत्ती वेतन सुरू झालेले नाही. संसदेच्या दोनही सभागृहातील विरोधी पक्षाचे खासदार किमान पेन्शनच्या रकमेत वाढ करून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची आणि उच्च निवृत्ती वेतनाबाबतच्या सूचनांची तातडीने अंमलबजावणी करण्याच्या विलंबाविरोधात निदर्शने करत आहेत. पेन्शनधारक केंद्र सरकारला धडा शिकवतील. या पेन्शनधारकांच्या बैठकी झालेल्या चर्चेनंतर केंद्र सरकारकडून पेन्शनबाबत देण्यात येत असलेला ताण लक्षात घेऊन यावेळी पेन्शनधारकांची फौज केंद्र सरकारला धडा शिकवेल असा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्या अंतर्गत ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन निवृत्ती वेतनाबाबत केंद्र सरकार आणि त्यांच्या विभागाकडून कसा छळ केला जात आहे ते सांगत आहेत. केंद्र सरकार अधिक पेन्शन देण्याच्या मनस्थितीत नसल्याचे स्पष्ट या ठिकाणी झालेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी पेन्शन अपडेट आहे आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकूणच पेन्शनबाबत E P S ninety five पेन्शनधारकांसाठी वाढीव पेन्शनबाबत बैठकीतून आलेली जी मोठी अपडेट आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.